मनाविरुद्ध झालेले लग्न भाग 1. तेजू मोठमोठ्याने हसत पळत असते. भाई, मी नाही देणार तुझा मोबाईल, जा. भाई, तेजू किती वेळा म्हणतो आहे मी, दे ना माझा मोबाईल, चल दे पटकन. असं दुसऱ्यांच्या वस्तू वापरू नये बाळा. मी दुसऱ्यांची नाही वापरत, तू दुसरा कोणी आहेस का? माझा भाऊ आहेस ना भाई. ती लहान मुलीसारखी तिच्या दोन्ही कानांवर हाताचे पंजे उभे ठेवून जीभ दाखवून चिडवू लागते. वीरेन भाई तेजूकडे बघत बोलतो, उगाचच कशाला पाहिजे तुला फोन? तेजू बोलते, भाई तुला त्रास द्यायला. मला खूप आवडतं तुला त्रास द्यायला आणि वहिनीला आवाज देऊन तुला घाबरवायला. तेवढ्यात तिने टेबलवर ठेवलेला मोबाईल भाई पटकन घेतो. तशी तेजू बोलते, भाई तू ना असंच करतोस नेहमी माझ्यासोबत. थांब, मी तुझे सर्व सिक्रेट वहिनीलाच सांगते, तीच तुला बरोबर करेल. तेजू मोठ्याने आवाज देण्याचं नाटक करत, वहिनी, ए वहिनी. तेवढ्यात तिचा भाई तेजूच्या तोंडावर हात ठेवतो. अगं प्रिन्सेस, तिला कशाला आवाज देते? ती इथे आली तर चंडिका माता संचारेल तिच्यात. माझी वाट लावायची आहे का तुला? भाईचं लक्ष नाही ते पाहून त्याच्या हातातून पटकन मोबाईल खेचून घेते. तेजू, मला किती त्रास द्यायचा आहे तो दे, पण उद्या तुला बघायला मुलगा येणार आहे, म्हणजे लवकरच तुझे लग्न होणार, तेव्हा कोणाला त्रास देशील तू सांग बरं? तेजूचा चेहरा खाडकन पडतो. मला बघायला मुलगा? काहीही काय बोलतोस भाई तू? आता भाईही सिरियस होत बोलतो, हो बाबांनी नाही सांगितले तुला? त्या सूर्यवंशी काकांचा मुलगा विक्रांत, त्याच्यासोबत ठरवलंय बाबांनी तुझं लग्न. येणार आहेत ते तुला पाहण्यासाठी, बाबा तिकडेच गेलेत. त्यावर तेजू बोलते, बाबा नाही बोलले मला काही. तेजू रडू लागते. मला नाही करायचे लग्न. मी इतकी जड झाली का तुम्हाला भाई की इतक्या लवकर माझं लग्न लावत आहात तुम्ही? मला नाही करायचे लग्न, तू सांग बाबांना. भाई बोलतो, हो मी सांगतो बाबांना, तू रडणं पहिलं बंद कर. कोणी तुझ्या मर्जीविना तुझं लग्न लावून नाही देणार, शांत हो.
हा घे मोबाईल, बघ तुला किती बघायचा तो, पण अशी रडू नको माय प्रिन्सेस. भाई तू पण ना, जेव्हा पाहिजे होता तेव्हा नाही दिलास मोबाईल. आता माझा मूड नाहीये मोबाईल पाहण्याचा, नको तेव्हा देतोस. मी जाऊन झोपते आता. आणि तेजू जाऊन झोपते. तेजूला रडताना पाहून भाईला म्हणजेच तिच्या भावाला वाईट वाटते. त्याचंही तेजूवर खूप प्रेम होतं आणि त्याला हेही माहीत होतं की बाबाही काही चुकीचं करणार नाहीत. तोही एक उसासा टाकतो, झोपायला जातो. दुसऱ्या दिवशी बाबा विक्रांतच्या वडिलांसोबत घरी येतात. तेजूचे बाबा गेले 2 दिवसांपासून घरी नव्हते आणि आता आले ते विक्रांतच्या बाबांसोबत घरी आले आणि तेजूचं लग्नही ठरवून आले. त्यांना माहीत होतं तेजू माझ्या शब्दापुढे जाणार नाही. ते तेजू आणि विक्रांतच्या लग्नाची तारीखच काढून आले. तेजूचे बाबा घरी आल्यावर आवाज देतात, सुनबाई चहा पाण्याचं बघा. चहा पाण्याचं बघा. सुनबाई, हो मामांजी, बोलतच पाणी आणतात. तेजूचे बाबा सुनबाई आणि बेटा वीरेन हे विक्रांतचे वडील माधवराव सूर्यवंशी त्यांची ओळख करून देतात आणि हा माझा मोठा मुलगा वीरेन माधवरावांना सांगतात. एकमेकांच्या ओळखी होतात. विक्रांतचे वडील माधवराव बोलतात, आहे कुठे आमची सून, पाहू द्या आम्हाला, बोलवा त्यांना. वीरेन बोलतो, आहेत त्या आतमध्ये. आणि त्याच्या बायकोला आवाज देत तेजूला घेऊन ये म्हणून सांगतो. त्यानंतर तो माधवरावांना विचारतो, विक्रांत येणार होता ना? नाही, बाबा बोलले होते म्हणून विचारतोय. हो, येणार होता विक्रांत, पण कामातून त्याला वेळ मिळाला नाही, माधवराव बोलतात. तेवढ्यात वहिनीसोबत चहा घेऊन तेजू येते. माधवराव आज पहिल्यांदाच तेजूला पाहत होते. तेजूचे वडील आणि माधवराव लंगोटी यार होते, पण नोकरी निमित्ताने माधवराव मुंबईत गेले. तेजूचे वडील मात्र गावी राहून शेती करत होते. अचानक योगायोगाने खूप वर्षानंतर ते एकमेकांना भेटले. तेजूच्या वडिलांनी विक्रांतला पाहिले आणि जावई म्हणून तो त्यांच्या मनात घर करून गेला. त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन आपल्या मुलीसाठी म्हणजेच तेजूसाठी माधवरावांना विक्रांत तेजूच्या लग्नासाठी विचारले.
माधवरावही खूप खुश झाले आणि आता समोर तेजूला पाहून पाहतच राहिले. गोरीपान, उंच, सडसडीत कोरीव चेहरा, नाजूक सरळ टोकदार नाक, बोलके डोळे, लांब केस पाहून ही नक्कीच विक्रांतला पसंत येईल म्हणून मनातच सुखावले माधवराव. तेजू खूप नाराज होती, पण ती वडिलांच्या शब्दाबाहेर नव्हती. चहापाणी, बोलणी झाली. माधवराव जाता जाता विक्रांतचा फोटो तेजूच्या हातात देऊन निघून गेले. तेजू बाबांना विचारते, बाबा, तुम्हाला इतकी जड झाली आहे का मी? तुम्ही मला घरातून बाहेर घालवण्याच्या मागे लागला आहात? बाबा बोलतात, तेजू बाळा, असं स्थळ शोधून सापडणार नाही म्हणून मी इतकी घाई केली. पुन्हा पुन्हा नाही येत अशी स्थळं. आणि मी स्वतःहून तुझ्यासाठी माधवरावांकडे शब्द टाकला आहे. मला विश्वास आहे तू नीटच वागशील. तरीही माझं काम आहे तू नीट वागायचं लग्न झाल्यावर हे सांगण्याचं. म्हणून तुला सांगत आहे बेटा, सर्वांशी प्रेमाने वागायचे, समजले तेजू? तेजू भरल्या डोळ्यांनी बाबांकडे पाहत होती. अगं बाळा, एक ना एक दिवस मुलीला लग्न करून सासरी जावंच लागतं. तुझं लग्न झालं तरी तुला आठवण आल्यावर येऊ शकते तुझ्या बाबाला भेटायला. विक्रांत खूप हँडसम आणि मेहनती आहे. तुला तो चांगलाच सांभाळेल. तेजू बाळा, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? तेजू मान हलवून हो बोलून बाबांना मिठी मारते. तसा वीरेन पण तिथेच असतो. तोही भावूक होत त्या दोघांना मिठी मारतो. सर्वच भावूक होतात म्हणून वीरेन तेजूला बोलतो, बघू बघू तुझ्या हातात काय आहे? वीरेनला माहीत असतं, त्यांनी पाहिलं होतं विक्रांतच्या वडिलांनी विक्रांतचा फोटो तेजूच्या हातात दिलेला. म्हणून मुद्दामच तो तेजूला बोलतो. तेजू हातातला फोटो लपवत बोलते, काही नाही भाई, काही नाही. वीरेन बोलतो, काही नाही तर हात दाखव ना मग. तरीही तेजूचा फोटो लपविण्याचा प्रयत्न चालूच होता. वीरेन तेजूच्या हातातून फोटो काढून घेतोच शेवटी आणि तोंडावर हात देऊन, अरे बाप रे, हा तर किती काळा ढोण आहे. याच्याबरोबर तुम्ही आपल्या प्रिन्सेसचं लग्न लावणार बाबा? ह्याचं नाक मोदकासारखं दिसतंय, डोळे डोमकावळ्यासारखे दिसतायत, कान तर सुपासारखेच आहेत.
विरेन तेजूकडे पाहत बोलतो. तेजूचा चेहरा तर पाहण्यासारखाच झाला होता. तेजूचे बाबा दोघा भावंडांची गंमत बघून गालातल्या गालात हसत होते. तेजू विरेन भाईला बोलते, बघू मला बघू. तसा विरेन फोटो पकडलेला हात वरती करतो. भाई मला दाखव ना. नको प्रिन्सेस, तू नाही पाहशील तेच बरं. उगीचच तुला वाईट वाटेल. बाबांनी आपल्यासाठी हे कोणतं भूत पाहिलं आहे. आता तर जान्हवीचा चेहरा पूर्णपणे उतरला होता. मला नाही करायचे लग्न, जा बाबा अशा कोणत्या भूताबरोबर. ती तशीच पाय आपटत आतल्या रूममध्ये जाऊ लागते. तसा विरेन, प्रिन्सेस अगं फोटो तर घेऊन जा. तसे बाबा बोलतात, काय हे विरेन, कशाला त्रास देत आहेस तू तेजूला, जा आता तिचा राग घालव. विरेन तेजू मागे जाऊन तेजूला, हा घे फोटो, तुला पाहायचा आहे ना? तेजू गाल फुगवतच, नाही नको, मला नाही पाहायचा आहे, तू पाहिलास ना बस झाले. भूत तर भूत, करेन मी लग्न मग झाले समाधान. ती तोंडाचा मुरखा मारत गाल फुगवून दुसरीकडे पाहते. अगं ए वेडाबाई, बघ तर एकदा, मी सांगितले ना नाही पाहायचे म्हणून, जा तू आता इथून. तसा विरेन तिच्या समोर फोटो पकडतो. ती मोठे डोळे करून पाहू लागते आणि चेहऱ्यावर आनंदाचं हसू पसरतं. विरेन लगेचच विचारतो, कसा आहे विक्रांत, आवडला ना? तशी तेजू लाजतच असते, पण ती त्याला मारण्यासाठी त्याच्याकडे वळून बोलते, भाई तू पण ना, तुला पाहतेच आता. विरेनला समजले आता ही आपल्याला काही सोडणार नाही म्हणून तो पळू लागतो. तेजू त्याच्या मागून त्याला मारण्यासाठी. तेजू बोलते, थांब भाई, तू तुला पाहतेच. आता का पळतोयस? त्यांचा गोंधळ पाहून बाबा ओरडतात, अरे तुम्ही काय लहान आहात काय मस्ती करायला? तसे दोघेही शांत होतात. विक्रांत मुंबईत मोठ्या पोस्टवर बँकेत कामाला असतो. तो लग्नासाठी बिलकुल तयार नसतो. त्याचे डॅड त्याला फोन करतात तेव्हा विक्रांत, डॅड मी एका गावठी मुलीशी लग्न? हा विचारही मला करताना खूप त्रास होत आहे डॅड. माझ्या स्टेटसप्रमाणे तरी मला मुलगी बघायची. माधवराव विक्रांतला बोलतात, मुलगी खूप सुंदर आहे. आम्हाला तुमचं काही एक ऐकायचं नाहीये. ताबडतोब आजच तिकडून निघा. उद्यापासून लग्नाचे विधी चालू होणार आहेत. तुम्ही मला कोणत्याही परिस्थितीत उद्या माझ्यासमोर हवे आहात.
आणि माधवराव फोन कट करतात. विक्रांत रागाने लालबुंद होतो. पण वडिलांचा आज्ञाधारक होता तो. त्यामुळे वडिलांचा शब्द टाळू शकत नव्हता. त्याचे लग्न गावी असते आणि तेजूही गावीच असते. त्यामुळे त्यालाही गावीच यावे लागणार होते लग्नासाठी. आता वडिलांच्या शब्दाखातर तो गावी येण्यासाठी निघतो. दुसऱ्या दिवशी तो आल्यावर लग्नाचे विधी सुरू होतात. तेजू म्हणजेच तेजश्री नाव असतं तिचं. तेजश्री आणि विक्रांत यांचं साध्या पद्धतीने पण धूमधडाक्यात लग्न होतं. विक्रांत तेजश्रीची वरात त्यांच्या अंगणात येते. गावी लग्न झाल्यामुळे काही राहिलेल्या विधी पूर्ण करण्यासाठी अंगणातच बसवतात त्यांना. पण विक्रांत खूप कंटाळला होता. आतापर्यंत त्याने तेजश्रीकडे पाहिले देखील नव्हते. कधी त्याला परत जातोय असं झालं होतं. मॉम, तो त्याच्या मॉमला मोठ्यानेच आवाज देतो. काय झाले बेटा? मॉम बोलते. विक्रांत बोलतो, झाले का सर्व? मी येऊ आता घरात? मॉम सोबत असणाऱ्या आणखी काही गावाकडच्या बायका मोठ्याने हसतात. त्याची मॉम काही बोलण्या अगोदर त्याच बोलतात, अरे विक्रांत, इतकी कसली घाई तुला? बस पहिला खाली आणि जिकडे जाल तिकडे दोघांनी मिळून सोबत जायचे आहे. हे काय तू तुझ्या बायकोला इथे सोडून एकटाच आत जात होतास?